नमस्कार मित्रांनो, मी विजय आपलं स्वागत करतो आपल्या बोल की भावा या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवायचं, म्हणजे जेणेकरून मी व्हिडिओ पाठवल्या की तुमच्या तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. मित्रांनो, आजची व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे आणि इथून पुढे खूप महत्त्वाचे आणि अपडेट विषयावरच्या मी व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येत जाईल. व्हिडिओची क्वालिटी, व्हिडिओच्या बाकीच्या गोष्टी जरी कमी जास्त असल्या तरी व्हिडिओतला महत्त्वाचा मुद्दा तुम्ही लक्षात घ्या, कारण त्या महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून या गोष्टीवरती लक्ष देत चाल एवढी विनंती करतो आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ देवेंद्र फडणवीस यांनी घेतली. मिस्टर देवेंद्रजी फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे पाच वर्षे सलग मुख्यमंत्री राहिले आहेत आणि त्यांचा जो कार्यकाळ खूप यशस्वी त्यांच्यासाठी राहिलेला होता. पाच वर्षात त्यांना एकही दिवस असा आला नाही की त्यांना राजीनामा द्यावा लागेल, कुणी काय केलं, कुणी काय केलं किंवा ते भ्रष्टाचारात गावले. स्वच्छ, निलंकित आणि स्वच्छ, अत्यंत स्वच्छ असं चारित्र्याचा माणूस म्हणजे देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीसांनी स्वतःला समजून घेतलेलं आहे की आपल्यावरती अशी बालट येणारच नाही कधी, कारण त्यांनी कुठेही भ्रष्टाचार कधी कुठे कशाही पद्धतीने केलेला नाही. स्वच्छ चारित्र्याचा माणूस आहे म्हणून त्यांना बीजेपीनं दुसऱ्या तिसऱ्यांदा पंत मुख्यमंत्री करण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला. पण हेच देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस प्रशासनामध्ये येतात ॲज अ मुख्यमंत्री म्हणून, मागं पण होते ते, पण ते ॲज अ उपमुख्यमंत्री होते, म्हणावं तितकं त्यांनी लक्ष दिलेलं नव्हतं, म्हणजे कारण त्यांचा तो अपमान झाल्यासारखा झाला होता मुख्यमंत्र्याचा उपमुख्यमंत्री, पण तरीही त्यांनी ते रेटून काढलं. पण आता मात्र काय झाले, उपमुख्यमंत्री त्यांना स्वतःला बनायचं, मुख्यमंत्री त्यांना बनण्याची संधी आली आणि ते आता मुख्यमंत्री बनले. प्रचंड प्रशासनावरती पकड असलेला माणूस आहे, प्रचंड हुशार माणूस आहे, प्रचंड बुद्धिमान माणूस आहे. शेवटी ज्या समाजातून ते जन्म येतात तो ब्राह्मण समाज हा नेहमीच तल्लख बुद्धीचा समाज राहिलेला आहे, त्यातलेच देवेंद्र फडणवीस सुद्धा आहेत. देवेंद्र फडणवीसांचा प्रशासनावरती जो पकड आहे, म्हणजे प्रशासनामध्ये जे अधिकारी, सचिव बिचिव जी कोण लोक असतात त्या सगळ्यांना आता ते धारेवरती धरतील. गृह खातं स्वतःकडे ठेवलं तर महाराष्ट्रातलं पोलीस दल पुन्हा एकदा डेव्हलप करतील, एवढी गट्स आणि एवढी पूर्णपणे त्यांची जी एक पॉसिबिलिटी आपण म्हणतो ती देवेंद्र फडणवीसांची आहे. पण देवेंद्र फडणवीसांनी लाडक्या बहिणीबाबत जो घेतलेला निर्णय आहे तो अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. लाडकी बहीण योजना ही जरी माझी ला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अशी जरी एकनाथ शिंदेच्या नावानं महाराष्ट्रात आलेली असली तरी त्या लाडक्या बहिणीच्या योजनेबद्दल देवेंद्र फडणवीसांनी पहिल्याच बैठकीमध्ये त्यांच्या आणि आता त्यांची मंत्रिमंडळात बैठक होणार आहे आणि त्याच्यामध्ये ते क्लिअर करून घेणार आहेत की लाडक्या बहिणींचे लाड आता कमी करा. लाडक्या बहिणींचे लाड कमी करा म्हणजे काय करा, तर लाडक्या बहिणींचे पैसे काढून घ्या असं होत नाही. पण तुम्ही ज्या ज्यांना लोकांना तुम्ही दिलेले, ज्या ज्या स्त्रियांना, ज्या ज्या महिलांना तुम्ही हे सगळी स्कीम दिलेली त्यांची कमीत कमी हे तरी करा, ती कोण आहेत हे तरी समजलं पाहिजे, त्यांची टक्केवारी समजून घ्या किंवा त्या खरंच त्यांनी कशात बसतात का, त्यांचा पूर्ण जो म्हणजे चार्ट पूर्ण माझ्यापर्यंत आला पाहिजे की ही बाई किंवा ही स्त्री, ही महिला खरंच त्या लाडक्या बहीण योजनेसाठी म्हणजे योजनेसाठी त्यांनी कशात बसती का ती, बाबा ती खरोखरच गरीब आहे का, ती खरोखरच होतकरू आहे का? आणि जर ही नसेल, कारण सर्वसामान्य कुटुंबातल्या सोडाच, ज्यांच्याकडे गाड्या घोड्या जी सरकारी नोकरीमध्ये आहेत त्याही लोक त्याही महिलांनी याचा लाभ घेतलेला आहे आणि ह्याचा राग पहिल्यापासूनच देवेंद्र फडणवीसांना होता. पण देवेंद्र फडणवीस हे गप्प होते कारण त्यांच्याकडे कुठले अधिकार नव्हते, अथॉरिटी नव्हती. मुख्यमंत्र्यांकडे याचे सगळे अधिकार होते. आता मुख्यमंत्र्यांचे पूर्णपणे अधिकार हे देवेंद्र फडणवीसांकडे आले आणि देवेंद्र फडणवीस एकदा प्रशासनामध्ये माणूस शिरला तर ते मागं पुढे पाहत नाहीत. प्रशासनाला सुद्धा ते धारेवरती आणतील. प्रशासन असू दे किंवा आता कोणी कुठलाही मंत्री भेंद्रे असला तर त्याला ते त्यांना ते जुमानणार नाहीत, कारण ते ऑलरेडी स्वच्छ निलंकित असं चारित्र्याचा माणूस आहे. त्याच्यामुळे त्यांना कुठल्या कोणाला भ्यायची घाबरायची कधीच गरज पडत नाही. मग आता लाडक्या बहिणींसाठी काय मेसेज आहे, तर लाडक्या बहिणींचे लाड कमी करा आता. म्हणजे ज्या ज्या खरंच लाडक्या बहिणी आहेत, वाटतंय तुम्हाला यांना दिलं पाहिजे, त्याच लोकांना पैसे द्या. ऑलरेडी आपला महाराष्ट्र हा कंगाल होत चाललाय किंवा महाराष्ट्रावरती कर्ज खूप वाढत चाललंय, हे देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा मान्य केलेले आहे. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. ते महाराष्ट्र खूप व्यवस्थित आणि खूप चांगल्या पद्धतीने हाताळतील. आणि खरं आता या सिच्युएशनला देवेंद्र फडणवीसांसारख्या एका बुद्धिमान मुख्यमंत्र्याचीच गरज महाराष्ट्राला होती. कारण आता कोणीही भावनेच्या भरात मला मुख्यमंत्री करा, असं करा, तसं करा, तर कोणालाही मुख्यमंत्री केलं असतं तरी आपला महाराष्ट्र हा परत माग पिछाडीवरती गेला असता. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेत आणि ते पाचही वर्ष मुख्यमंत्री राहतील, त्याचा काही विषय येत नाही. कोणी काय केलं तरी त्यांचे एकशे बत्तीस आमदार आहेत, ते एकशे बत्तीस आमदार अपक्षांचा सपोर्ट घेऊन ते सहज कोणीही सपोर्ट करतोय त्यांना आणि त्यांना सत्तेत बसवते. त्यामुळे देवेंद्र फडणवीस पाचही वर्ष मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून किंवा मुख्यमंत्री पदावरून ते बाजूला हटणार नाहीत. ते खूप चांगलं काम करतील. लाडक्या बहिणींसाठी त्यांनी खूप एक महत्त्वाचा मेसेज दिलेला आहे की ज्या ज्या बहिणींचं पूर्ण अनालिसिस झालं पाहिजे, त्या कुठे आहेत, काय त्यांचं काय उपजीविकेचं साधन आहे, खरंच त्यांना त्या पंधराशेची किंवा आता एकवीसशेची गरज आहे का. एकवीसशे बोलून एकनाथ शिंदेंनी खूप मोठी चूक केलेली, हे सुद्धा देवेंद्र फडणवीस मान्य हळूहळू करतील आणि पंधराशेच चालू राहू द्या म्हणतील, एकवीसशेचं होणार नाही, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसांच्या ह्या सगळ्या गोष्टींना लाडक्या बहिणींना हा खूप मोठा झटका असणार आहे आणि खूप याच्यातल्या निम्म्याला निम्म्या बायका या ठिकाणी बाद होणार आहे, तेवढं मात्र लक्ष आहे, एवढं मात्र लक्षात घ्या. मित्रांनो, व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.